बिंदास.
नमस्कार, मी प्रवीण माडे, MH बिंदासच्या आजच्या विशेष भागामध्ये आज आपण आलो आहोत औरंगाबाद जिल्ह्यातील नांदगाव मालेगाव या महामार्गालगत असलेल्या जनावरांच्या भव्य अशा चारा छावणीकडं. एका संस्थेच्या अंतर्गत या चारा छावणीचं या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं दुष्काळाची दाहकता आणि उन्हाची तीव्रता वाढत असताना पशुधन वाचवायचं कसं हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. बीड जिल्ह्यामधील तापमान जर बघितलं आपण तर तारीख 31 मार्चचं तापमान 40 डिग्री सेल्सिअस इतकं बीडचं तापमान होतं आणि मराठवाड्यामध्ये औरंगाबाद बीड जवळचे लगतचे दोन जिल्हे आहेत आणि औरंगाबादचं तापमान देखील 40च्या आसपास जाताना पाहायला मिळत आहेत. उन्हाची तीव्रता वाढत आहे, जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही आहेत आणि चाऱ्याची टंचाई शेतकऱ्यांसमोर उद्भवत आहेत. आणि हे सगळं असताना पशुधन ज्याच्यावरती शेती हा प्रमुख उदरनिर्वाह शेती करून शेतकरी चालवला जातो. शेतकऱ्यांचं पशुधन धोक्यात असताना सरकारकडून प्रामुख्याने प्रत्येक तालुक्याच्या स्तरीय 2 ते 3 अशा चारा छावण्या अपेक्षित होत्या. मात्र अद्यापही उन्हाळ्याचा मार्च महिना संपला आहे, एप्रिलला आज सुरुवात झाली आहे आणि अद्याप देखील सरकारकडून या चारा छावण्या मिळालेल्या नाही आहेत. मात्र एका संस्थेच्या प्रयत्नानं आणि प्रशासनाच्या सहकार्यानं या लोणी खुर्द गावातील परिसरातील शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचं पशुधन वाचवण्यासाठी एक मोलाचं योगदान या संस्थेकडून मिळालेलं आहे. आपल्यासोबत संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं कशा पद्धतीने त्यांनी या संस्थेच्या अंतर्गत पाठपुरावा करून प्रशासनाला या ठिकाणी सहकार्यासाठी मजबूर केले आणि सहकार्य घेत जवळपास 500हून अधिक पशुधन या ठिकाणी वाचवण्यासाठी आपलं महत्त्वाचं योगदान दिलं आहे. आपल्यासोबत संस्थेचे अध्यक्ष आहेत. दादा, तुमचं नाव आणि संस्थेचं नाव सांगा.
माझं नाव अर्जुन गोविंदराव जाधव. संस्थेचं नाव कैलास पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था.
कैलास पाटील सेवाभावी संस्था या संस्थेच्या अंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. प्रशासकीय मान्यता ज्याला भेटली आहे, सरकार मान्य ही चारा छावणी या ठिकाणी चालवल्या जात आहेत. मात्र या ठिकाणी सरकारची मान्यता घेण्यापूर्वी सरकारने सगळं करणं गरजेचं होतं. मात्र संस्थेने हा पुढाकार घेतला आहे आणि या पुढाकारामधून जवळपास 500 पशुधन आज या पहिल्याच दिवशी चारा छावणीमध्ये दाखल झाला आहे. जनावरांना चाराची व्यवस्था देखील करण्यात आली आहे, पाण्याची देखील टँकरच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आपण अधिक संक्षिप्त माहिती या रिपोर्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. दुष्काळाची दाहकता आणि जनावरांसाठी केलेला हा एक सर्वात मोठा उपाययोजना ज्याला म्हणू आपण उन्हाळ्यामध्ये पशुधन वाचवण्यासाठी. तर प्रामुख्याने तुम्ही हा जो उपक्रम सुरू केला, या उपक्रमाला सुरुवात करण्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
संकल्पना अशी, आदरणीय माजी आमदार कैलास पाटील चिकटगाव स्वर्गीय यांच्या नावाने आम्ही संस्था चालू केली होती आणि त्या संस्थेच्या मार्गातून एक चांगलं एक धार्मिक काम आम्हाला करायचं त्या उद्देशाने आम्ही हा मार्ग सुचवलेला आहे आणि एक लक्ष्मीचा पण आशीर्वाद मिळेल त्या हिशोबाने आम्ही हा उपक्रम
मगाशी जसं तुम्ही बोलले होते की तुमच्याकडे देखील पशुधन आहेत, तर त्या पशुधनाची जी आज अपेक्षा होताना पाहायला भेटली तुम्हाला, तर त्या
हां, त्याच उद्देशाने मी हा उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे आणि प्रशासनाने त्याबद्दल सहकार्य केलं.
मित्रांनो, पाण्यामध्ये मासा झोप घेतो कसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे, या काव्योक्तीप्रमाणे संतोक्तीप्रमाणे या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या वेदना आहेत त्या राजकीय पुढाऱ्यांना कधी समजणार ती माहीत नाही. मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पोरांना शेतकऱ्यांच्या व्यथा आणि शेतकऱ्यांची दुरावस्था याबद्दल जाणीव आहे. जनावरांची हाल अपेष्टा होत असल्याने कारणाने या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष यांच्याकडे देखील पशुधन आहे आणि हे पशुधन वाचवण्यासाठी नेमकं कुठल्या पद्धतीने त्याला खडतर प्रवास, दुष्काळाची दाहकता आणि उन्हाची तीव्रता, पाण्याची टंचाई आणि चाराच्या जी संपुष्टात या ठिकाणी निर्माण झाली आहे त्यावरती मात करत यांनी हा निर्णय घेतला आहे. अत्यंत प्रेरक आणि जिल्हाभरातील मला वाटतं ही पहिलीच चारा छावणी आहे जी जनावरांच्या सोयीसाठी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली.
पहिलेच.
आपल्यासोबत संस्थेचे सचिव देखील आहेत अरुणजी सोनवणे, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. संकल्पना राबवताना प्रामुख्यानं प्रशासकीय यंत्रणेचा तुम्हाला लाभलेला सहभाग आणि तुमची संकल्पना अंमलात आणण्यामागची तुमची धडपड यामागे नेमकं काय कारण होतं आणि कसं साध्य केलं, काय सांगा?
संकल्पना अशी, मी स्वतः लोणी गावचा ग्रामपंचायत सदस्य आहे. कायम जनतेमध्ये वावरणारा माणूस असल्यामुळं मला शेतकऱ्यांची जाणीव होती, त्यांना शेतकऱ्या पशुधन वाचवण्याची किती तळमळ आहे. त्यामुळं मी शेतकऱ्यांची एक भावना समजून मी माझी संस्था 4 वर्षापूर्वी 2014ला कैलास पाटील चिकटगावकर नावाने रजिस्ट्रेशन केली. त्या संस्थेचं मी एक आधार घेत आणि ते आताचे आमदार आदरणीय भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांचं सहकार्य व तसेच तहसीलदार साहेब विनोद गुंडामवार सर तसेच SDM sir यांनी मला मोलाचं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं आणि एक जिल्ह्यातील पहिली मॉडेल अशी चारा छावणी मला इथं उपलब्ध करून दिली व तसेच शेतकरी पण मला चांगल्यापैकी सहकार्य करताय. मी जेवढ्या होईल तेवढी माझ्याकडून सेवा करण्याचा प्रयत्न करेन आणि ही चारा छावणी.
या ठिकाणी जी जनावरांची उपस्थिती पाहायला मिळते, त्या जनावरांच्या ज्या पद्धतीने इथं एंट्री दिली गेली आहे, साधारणतः किती जनावर आता तुमच्या चारा छावणीत आहेत?
आता सध्या आम्ही 330 जनावर मोठे जनावर आहे व 140 छोटे जनावर इथं अवेलेबल आहे. त्या पद्धतीने आम्ही अमरावतीवरतून चना कुट्टी तसेच सोयाबीन कुट्टी आणि मका कुट्टी आता सध्या उपलब्ध केलेली आहे. उद्यापासून आम्ही ओला चारा, ऊसाचा चारा उपलब्ध करणार आहे. पाण्याची व्यवस्था मन्याड प्रकल्पावरतून 1 किलोमीटर अंतरावरती पाईपलाईन आलेली आहे. टँकरद्वारे जागेवरती आम्ही पाईपलाईनला पाणी देतोय जनावरांना. जेवढी होईल तेवढी सेवा देण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, दुष्काळाच्या दाहकतेवरती या शेतकऱ्याच्या पोरांनी कशा पद्धतीने आपल्या संस्थेचा या ठिकाणी फायदा घेतला आहे. ज्या ठिकाणी आता बघतोय स्वार्थाने डबडबल्या या जगामध्ये कुणाच्या उपकारासाठी कुणाच्या मदतीसाठी कुणी धजायला तयार नाहीत. मात्र अशा अवस्थेमध्ये 500 पशुधन या ठिकाणी वाचवण्यासाठी या मुलांनी, या शेतकरी तरुणांनी जी धडपड केली आहे संस्थेच्या अंतर्गत, ती निश्चितच प्रेरणादायी असणार आहे. औरंगाबाद जिल्हाच नव्हे तर मराठवाड्यातील लातूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, परभणी असेल, या जिल्ह्यांमध्ये देखील अशाच पद्धतीच्या दुष्काळाची तीव्रता आहे. या संस्थेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रशासकीय यंत्रणेचा सहकार्य घेऊन निश्चितच शेतकऱ्याच्या पोरांनो जागा व्हा आणि या पशुधन वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे टाका, असा हा उपक्रम या ठिकाणी प्रेरणादायी पाहायला मिळतोय. आपण आता शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत, छावणीमध्ये प्रवेश करणार आहोत. जनावरांची चाऱ्याची व्यवस्था कशा पद्धतीने केली आहे, पाण्याची व्यवस्था कशी आहे या रिपोर्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा MH बिंदास न्यूज. मी प्रवीण बडाईत. लवकरच आणखी नवीन चर्चा. चारा छावणीमध्ये आपण आलो आहोत आणि आपल्यासोबत ही खिल्लार बैलांची जोडी या ठिकाणी पाहायला मिळते. साधारणतः एक 80 ते 90 हजारापेक्षा जास्त किमतीची बैलजोडी आहेत आणि जर चारा छावणी नसती तर या जनावरांना चाऱ्याची व्यवस्था कशी झाली असती याबद्दल कल्पना न केलेलीच बरी. या संदर्भात आपल्यासोबत आता चर्चा करण्यासाठी शेतकरी आहेत. थेट चारा छावणीमधून MH बिंदासचा हा विशेष रिपोर्ट आहेत. आपल्यासोबत शेतकरी काका आहेत, त्यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आहोत. काका, कसं वाटतंय तुम्हाला तुमचं पशुधन वाचवण्यासाठी या छावणीची उपलब्धता, चाऱ्याची उपलब्धता, पाण्याची उपलब्धता या ठिकाणी झाली आहे, काय वाटतं तुम्हाला?
आज आमच्या इथं पावसाअभावी चारा येथे शिल्लक नव्हतं जनावरांचा शेतकऱ्याकडे, तर या संस्थेच्या सहकार्याने यांनी छावणी उघडली आणि त्या छावणीद्वारे त्यांनी आम्हाला आता भूस दिला, जागेवर पाणी द्यायला लागलं. त्याच्यामुळे आम्हाला असं म्हणजे आनंदी वाटू लागलं का बा आमच्या जनावराचं आज चांगल्या प्रकारे संगोपन होऊ शकतं बा असं.
वा. चारा छावणीपूर्वी आत्ताचा जो फेब्रुवारी आणि जानेवारी हा जो महिना गेलात यामध्ये चाऱ्याची मुबलकता उपलब्धता करण्यासाठी तुम्हाला फारसा संघर्ष करावा लागला आहे.
हो.
तर एकंदरीत चारा संपुष्टात आलेला असताना ऐन वेळेवर चारा छावणी उपलब्ध झाल्यानं तुमच्याकडे जे चाऱ्याचे नियोजन होतं ते तुम्हाला जी धडपड करावी लागणार होती ती आता कुठेतरी थांबणार आहेत.
हां हां हो.
तर आता तुमचं जवळपास परिसरातील जवळपास 500 पशुधन या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हां.
तुमच्याकडे किती पशुधन आहेत?
आता माझ्याकडे सध्या 6 आहे.
6 आहेत. अंदाजे त्यांची आत्ताच्या बाजारभावाप्रमाणे जर म्हणजे तुम्ही विकू नका पण बाजारभावाप्रमाणे त्यांची किंमत काय असेल?
आता माझी एक गाय 40,000ची आहे आणि एक गाय 20-25 हजाराची आहे आणि बाकीचे समजा 10-10, 20-20 हजाराचे असे दुसरे जनावर आहे.
मित्रांनो, 2 क्विंटल हरभऱ्याचं उत्पन्न घेण्यासाठी शेतकऱ्याला 4 महिने वाट पाहावी लागते. एक एकरामध्ये 6 क्विंटल कापूस घेण्यासाठी शेतकऱ्याला 6 महिने त्याच्यासाठी धडपड करावी लागते आणि 4 महिने बाजरीचा चारा तयार करण्यासाठी 4 महिने इतकी वाट पाहावी लागते. एवढं करून देखील एक एकरा शेतीमध्ये जवळपास आत्ताची परिस्थिती घेतली मागच्या 5 वर्षापूर्वीची तर 10,000पेक्षा जास्त नफा शेतकऱ्याच्या पदरात वर्षभरात पडत नाही. अशी अवस्था असताना 3 ते 3.5, 2, 2.5 लाखाचं जे काही त्यांचं व्हॅल्युएशन असेल, एवढं महागाचं पशुधन आज सांभाळायचं कसं, हा सगळ्यात मोठा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय. आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहे. तर दादा, काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर विश्वनाथ जाधव.
जाधवजी आपल्यासोबत आहेत. तर तुमच्याकडं किती पशुधन आहेत आताच्या परिस्थितीनुसार?
सध्या आता 3 मोठे आणि एक लहान आहे पशुधन, 2 बैल, एक गाय आणि एक गोरा.
शेती किती आहे तुमच्याकडं?
20 एकर आहे शेती.
20 एकर शेतीसाठी तुम्ही त्या पशुधनाचा वापर निश्चितच करत असाल. आता दुष्काळाची दाहकता, उन्हाची तीव्रता या ठिकाणी वाढली, पाण्याची टंचाई भासते या ठिकाणी. चारा छावणी सुरू झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
एकदम आनंद झाला, कारण आम्ही 3 दिवसापासून ग्रामपंचायतला पाणी मागत होतो, त्यांनी आम्हाला पाणी दिलं नाही. आजच त्यांच्या ग्रामपंचायतसमोर उपोषण करून आलो आणि इथं आल्यामुळं आम्हाला आनंद झाला. या पोरांना चांगलं केलं, देव त्यांचं चांगलं करो.
एकीकडे संघर्ष आहे, दुसरीकडे आनंद आहे. एकीकडं खूप सारी धडपड आहे, तर दुसरीकडं ही एवढी मोठी चारा छावणी आहेत. अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. म्हणजे मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी आहे की एकीकडं भांडावे लागतं आहे आणि एकीकडं दिल्या जात आहेत. खरं तर सामाजिक संस्थांची गरज येणारी काळाची एक मुख्य गरज बनणार आहेत, कारण सामाजिक संस्था याच एकमेव शेतकरी असेल, समाजातील कष्टकरी, गोरगरीब, मजूर आणि कामगार या वर्गाला तारण्यासाठी सामाजिक संस्था पुढाकार घेताना पाहायला मिळते. हा देखील सामाजिक संस्थेचा उपक्रम आहे. आहोत शेतकऱ्यांची चर्चा आपण केलेली आहे. पशुधन या ठिकाणी कशा पद्धतीने हाताळलं जाते, सांभाळलं जाते आणि कशी व्यवस्था त्याची आहे या ठिकाणी ते देखील बघितलेलं आहे. आत्ताच्या परिस्थितीनुसार जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी जी व्यवस्था करण्यात आली आहे ती आपण बघतोय. आणि या संदर्भात शेतकरीचे तरुण शेतकरी आपल्यासोबत आहेत, यांच्याकडून शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत दादा, काय नाव तुमचं? भीमराजजी आपल्यासोबत आहेत. जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी टँकरची व्यवस्था करण्यात आली. मन्याड प्रकल्पातून जसं आता तुम्ही बोलले त्या पद्धतीनं, तर साधारणतः दिवसाकाठी एका जनावरांना पिण्यासाठी किती पाणी लागतं
तरी माझ्या मते 12 ते 18 लिटरच्या आसपास जनावर मोठं लहान धरून पाणी लागतं.
आणि मग एका परिवारातील संपूर्ण सदस्यांना किती पाणी लागतं पिण्याचं?
पिण्यासाठी किमान 20-22 लिटर पाणी लागतं.
एका जनावराला जेवढं पिण्यासाठी पाणी लागतं तेवढ्याच पाण्यामध्ये परिवार पूर्ण दिवसाचा आपली तहान भागू शकतो, इतकं पाणी या जनावरांना लागतं. तर एवढं पाण्याची उपलब्धता करणं म्हणजे आताच्या दुष्काळामध्ये तर खूप मोठी म्हणजे नामुष्कीच आहे. ही गोष्ट शक्य करणं फार अवघड आहे. तर एकंदरीत आज या 500 जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था झाली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तर इथं 13 किलोमीटर अंतर, 10 ते 13 किलोमीटर अंतरावर एक मन्याड डॅम आहे, त्याला नॅचरली पाण्याची उपलब्धता आहे. आणि इथून 1 किलोमीटर म्हणजे 1 किलोमीटर अंतर इथं पाईपलाईन आलेली आहे. पाईपलाईन शासनानं अधिग्रहण केलेली आहे. तिथून टँकरद्वारे हा पाण्याचा पुरवठा या छावणीपर्यंत होऊ शकतो. आणि 2 टँकर त्यासाठी आहे, ते नेहमीच या ठिकाणी पाण्याची ये जा चालू असते. 24 तास इथं तुम्ही बघता बातम्या, 24 तास इथं पाणी चालू असतं आणि इथून शेतकरी आपल्या जनावरांना पिण्यासाठी पाणी घेऊन जातात.
आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात कशा पद्धतीने त्यांच्या जनावरांचा पिण्याच्या पाण्याचा आणि खाण्याच्या चाऱ्याचा प्रश्न या ठिकाणी सुटला आहे. दादा, काय नाव?
गणेशजी आपल्यासोबत आहेत. गणेशजी, काय सांगाल, तुमच्या पशुधनाची जी मोठी दुष्काळाची दाहकता या ठिकाणी जाणवते, पाण्याची दुर्भिक्ष या परिसरामध्ये जाणवत आहेत आणि अशा अवस्थेत चारा छावणी सुरू होणं म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक दिवाळीचं वातावरण आहे असं म्हणायला हरकत नाही. तर काय सांगाल या पाण्याची व्यवस्था असेल, चाऱ्याची व्यवस्था?
या संस्थेने इतकं चांगलं काम केलेलं आहे, ते खूप आनंदित आहे. अजून अजून चारा आहे, लोकांना पाणी नाही. त्यामुळे आता दोन वैद्यकीय अधिकारी पाहिजे होते, दोन्ही पण भेटले, जर भेटलं तर तेवढं चांगलं होईल बा, संस्थेला सहकार्य करावं.
बरोबर आहे. तापमान वाढतंय, 40 डिग्रीपेक्षा वरती तापमान जात आहे आणि या तापमानाची दाहकता या ठिकाणी जनावरांना बऱ्याचदा म्हणजे ऊन, ताप या सर्व गोष्टीपासून वाचवण्यासाठी, त्याचबरोबर हे खाल्लेलं जे चारा आहे ते चारा अन्नपचन होण्यासाठी जर काही अडचणी आल्या आणि जनावरं आजारी पडली तर इथं वैद्यकीय अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे. संस्थेच्या वतीनं देखील तुम्ही प्रयत्न कराल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहेत आणि प्रशासनाची देखील या ठिकाणी जबाबदारी बनते की संस्थेनं जर 90 पावलं टाकले तर 10 पावलं त्यांना टाकायला काहीच हरकत नाही. तुम्ही संस्थेचा पाठपुरावा निश्चितच या ठिकाणी केला पाहिजे. संस्थेच्या अंतर्गत सरकारचा पाठपुरावा करून वैद्यकीय अधिकारी देखील तुम्हाला मिळवता येईल. तर हा शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा आणखी एक आपल्या समोर आला. प्रशासनाला त्यांना आणि संस्थेला सहकार्य करावं अशी MH बिंदासची देखील अपेक्षा आहे. आपण जाणार आहोत आता जनावरांच्या स्टोरेज चाऱ्याकडं आणि जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था केली आहे. या ठिकाणी संस्थेला 300 जनावरांच्या सोयीसाठी सरकारकडून महत्त्वाची उपाययोजना असेल, मदत असेल, सहकार्य असेल ते करण्यात आलं होतं. मात्र 300पेक्षा अधिक जनावरं या ठिकाणी दाखल झाले आहेत चारा छावणीमध्ये आणि शेतकऱ्यांचा ओघ संपूर्ण चारा छावणीकडं या ठिकाणी पाहायला मिळतोय. आज पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसामध्ये 300 जनावरांना या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध होत आहेत. चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली, मात्र आणखी काही जनावर या ठिकाणी उन्हात आहेत. तर शेतकऱ्यांची या ठिकाणी काय इच्छा आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामदास महात्माराम मगर.
राहणार तलवाडा.
तुमची काय अपेक्षा आहे ते?
माझी अशी अपेक्षा आहे, दुष्काळाला सामोरे जात असताना प्रत्येक शेतकरी संकटामध्ये आहेच. पशु आणि मानवाचा विषय तर त्यांच्याकडे आहे, मानव तरी करतो पण पशु जो आहे तो हा न बोलणारा विषय, तो शेतकऱ्याला का जी समस्या आहे ती इथं शासनाला आणि या संस्थांना ती उभीच केली, पण ती काही कमतरता आहे ती शेतकऱ्यांनी समजून बी घेतली पाहिजे.
बरोबर बरोबर,
ती थोड्या दिवसात उद्या परवा करणार आहेत.
मिळणार मिळणार आहे.
पण जनावरांसाठी जो चारा त्यांनी किलोप्रमाणे द्यायचा ठरला तो प्रत्येक जनावराला आणि प्रत्येक मालकाने तो व्यवस्थित त्या जनावराच्या पोटात जाईल याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर
दुसरी गोष्ट, जे पाणी पिण्यासाठी ते प्रत्येक जनावराला याचं त्याचं म्हणजे आजार एकूण जाऊ नये म्हणे त्याची पण काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे, कारण ही व्यवस्था सर्वांकडून होणार नाही.
बरोबर आहे, बरोबर.
सर्व जनावरं एकत्रित आल्यामुळं संसर्गजन्य रोग असतो, त्यासाठी काळजी
नाही, पण या ठिकाणी प्रत्येक जनावरांची काळजी आपापल्या ज्या पशुधनाचा जो मालक आहे त्यांनी घेण्याची जबाबदारी आहे, कारण ते संस्थेचे कर्मचारी तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही.
घेतली पाहिजे, जबाबदारी आहे, पोहोचू शकत नाही.
ती जबाबदारी पशुधन पालकाची आहे. निश्चितच तुमचे या ठिकाणी महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. तर महत्त्वाचा इच्छा या ठिकाणी या दादांनी व्यक्त केली होती.
दुसरी गोष्ट अशी आहे का जनावरांना एका जनावराला 15 ते 18 लिटरपर्यंत पाणी लागतं, जनावर लहान मोठं जसं असेल तसं, आणि माणसाला सुद्धा एका दिवसामध्ये 5 लिटर पाणी लागतं, बाकी सांडपाणी वेगळं.
हां बोला. बरोबर.
मग शासनाने त्याची वाली पूर्तता करावी.
पाण्याची पूर्तता पाहिजे आणखी.
हा उष्णता इथं तर ती शासनाने पूर्तता करावी आणि संस्थांनी ती चाऱ्याची पूर्तता करायची ठरली किलोप्रमाणे. शेतकऱ्यांनी सुद्धा शिस्तीमध्ये वाटप करून आपल्या जनावरांच्या
तो एक तुमच्या या ठिकाणी यंत्रणेचा भाग आहे. शेतकरी कितपत या संस्थेला सहकार्य करतात त्यावरती सगळा चारा वितरणाचा आणि पाण्याचा प्रश्न या ठिकाणी अवलंबून आहे. ज्या प्रशासकीय यंत्रणेच्या अंतर्गत ज्या काही बाबी येतात, पाणी पुरवठा असेल, चारा वितरण असेल, यासाठी निश्चितच प्रयत्न संस्थेच्या अंतर्गत होतीलच. प्रशासनाने देखील त्याची काळजी घेण्याची गरज आहे. दादा या ठिकाणी बोलू इच्छितात, काय तुमच्या संस्थेबद्दल काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
माझं नाव निलेश ज्ञानेश्वर पाटील, राहणार लोणी खुर्द. संस्थेनं हा अतिशय चांगला निर्णय घेतला आणि जनावरांना इथं सावलीची सोय केली व त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी जारची सोय केली, शेतकऱ्यांना सावलीची सोय केली आणि उत्कृष्ट प्रकारे इथं सोयाबीनचा कुट्टा आणला, हरभऱ्याचा चणाचा कुट्टा आणला, इथं मक्याचा कुट्टा आणला. व जनावरांनी आतापर्यंत 550 ते 600 जनावरं दाखल झाली, तर 300चीच लिमिट होती. पण जनावरं वाढल्यामुळे तशी संस्था आम्ही चारा पुरू, कुट्टी पुरू, 3 महिने आम्ही चारा छावणी जशी पाऊस पडसतोवर चालू ठेवण्याचं आश्वासन त्यांना दिलं. अतिशय आनंददायी, प्रेरणादायी, उत्कृष्ट काम केल्याबद्दल मी ग्रामस्थाच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांचे सर्वांचे आभार मानतो आणि शेतकऱ्यांनी आम्ही सर्व शेतकरी संस्थेला सहकार्य करू. शासनाने संस्थेला सहकार्य करावे, आर्थिक सहकार्य असन, काही सामाजिक सहकार्य असन, हे सहकार्य हे शासनाने केलं पाहिजे. दुष्काळ हे आता सध्या उन्हाची तीव्रता अतिशय भयंकर ऊन पडलं आहे.
बरोबर.
आता 41-42 डिग्रीमध्ये जनावरं शेतकरी उन्हामध्ये तापलेला आहे.
या ठिकाणी सगळ्यात जास्त तापमानाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण या MH बिंदासच्या विशेष रिपोर्टमध्ये जाणून घेतल्या आहेत. मित्रांनो, जर शासकीय नियमानुसार जर बघितलं कमी पडलं तर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट तो निधी नाकारतो, मात्र प्रमाणाबाहेर जर काम होत असेल तर निश्चितच प्रशासनाने त्याची गरज, आवश्यकता आणि नितांत गरज या ठिकाणी ओळखून सहकार्य करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया निश्चितच शासनापर्यंत पोहोचणार आहेत. शासनाने या संदर्भात या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती अंमल करावा अशीच MH बिंदासची देखील इच्छा आहे. मी प्रवीण माडाईत आपल्यासोबत या ठिकाणी हा विशेष रिपोर्ट घेऊन आलो होतो. आता चर्चा करूया सचिव आणि अध्यक्ष. मित्रांनो, चारा छावणीच्या या स्थळी आज आपण आलेलो आहोत. शेतकऱ्यांसोबत चर्चा केली आहे, पाण्याची व्यवस्था जाणून घेतली आहे, जनावरांची देखरेखीची व्यवस्था जाणून घेतली आहे, शेतकऱ्यांच्या अपेक्षा या ठिकाणी जाणून घेतल्या आहेत आणि हे सगळं जाणत असताना या ठिकाणी आपण आता मुख्य ठिकाणी म्हणजे जो मुख्य स्रोत आहे या चारा छावणीचा महत्त्वाचा उद्देश जो आहे त्या उद्देशाला अनुसरून जी या ठिकाणी पाठीमागं आपण जसं बघत आहात की चाऱ्याचं स्टोरेज या ठिकाणी कशा पद्धतीने केलं आहे. ही चनाकुटी म्हणजे जो हरभरा असतो त्या हरभऱ्याच्या काड्यांपासून पाल्यापासून जी बनवली जाते ती कुट्टी या ठिकाणी आहेत आणि सोयाबीनची देखील कुट्टी या ठिकाणी आहेत. हां, तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांकडून कशा पद्धतीने या चाऱ्याची उपलब्धता करण्यात आली आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर दादा, काय नाव तुमचं?
नामदेव निकम.
नामदेवजी आपल्यासोबत आहेत. तुमचे किती पशुधन या चारा छावणीमध्ये आहे?
माझे 5 जनावरं इडे.
5 जनावर आहे.
हो.
5 जनावरांचं तुम्ही संगोपन कशा पद्धतीने करत होता?
काय असंच इकून तिकून साठेलं होतं पहिलं, ते आतापर्यंत पुरलं. आता इकडून पुढं आता ही आमच्या गावातली मंडळींनी जी सोय केली ती चांगलं झालं एका हिशोबानं. दुष्काळाच्या परिस्थितीत त्यांना जे सहकार्य केलं, आजूबाजूचे 5-25 खेडे पण इथे येतात, पाण्याची सोय इकडं.
सध्या जिल्हाभरामध्ये, राज्यभरामध्ये लोकसभेचं वातावरण चांगलं तापलेलं पाहायला मिळतं आणि असं असताना मतदारांचे अजिजी आणि हाजी हाजी करण्यामध्ये लोकसभेचे जे उमेदवार आहेत ते प्रामुख्यानं गावाकडं घारीसारखे गिरट्या मारताना पाहायला मिळत आहे.
हो.
तर या गिरट्या मारताना तुमच्यासारख्या शेतकऱ्यांची जो थवा आहे या ठिकाणी, ज्या पद्धतीने आकाशामध्ये घार एक मोठं साम्राज्य असतं आणि चिमणीचं एक छोटं साम्राज्य असतं, तसं शेतकऱ्यांची गंमत आता झाली आहे.
हो.
तर शेतकऱ्यांवरती नजर जात नाही आहे, तर राजकीय लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
त्यांच्याकडून काय अपेक्षा आता ज्या होत्या त्या आता आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांनी केल्या, आता त्यांना म्हणता येत नाही काही, त्याच्यामुळं.
पण मुळात आत्ता इतक्या दिवसापर्यंत ते झालंच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की चारा छावणी आज जिल्ह्यामध्ये पाहिली तर पहिली तुमच्या लोणी खुर्द या गावामध्ये ही चारा छावणी पाहायला मिळते.
हो,
जवळपास 500 ते 500पेक्षा अधिक जनावरांचं या ठिकाणी आता संगोपनाची जबाबदारी या संस्थेने उचललेली आहे. तर संस्थेबद्दल काय सांगाल?
संस्थेबद्दल चांगलं आहे, त्यांना असंच कार्य करत राहा इकडून पुढं बी. आता केलं हे बी चांगलं झालं. परत आणखीन जनावरं पण येणारच इडे, तरी शासनानं समजा चाऱ्याची सोय करून द्यावा त्यांना, म्हणजे जेणेकरून सर्व जनावरांची आबादी होईल.
मित्रांनो, या ठिकाणी संस्थेच्या खास गरजा आज तुम्हाला निश्चितच जाणवणार आहेत. जे जे MH बिंदासचे दर्शक आहेत, या दर्शकांनी हा जो विशेष रिपोर्ट बघितला आहे, तुम्ही निश्चितच तुमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चितच तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. या उपक्रमाबद्दल, या संस्थेच्या उपक्रमाबद्दल निश्चितच आम्हाला कळवा. एक ओपिनियन पोल देखील आम्ही दिलेला आहे, संस्थेची गरज की राजकीय लोकप्रतिनिधींची गरज आणि प्रशासनाची मध्यस्थी, या तीन पोलपैकी होय, नाही आणि तटस्थ. तुमच्या प्रतिक्रिया MH बिंदासला कळवा. त्या निश्चितच आम्ही पुन्हा एका नवीन रिपोर्टमध्ये तुमच्या प्रतिक्रिया ज्या चांगल्या आहेत आणि गरजेच्या आहेत त्या प्रतिक्रियांना आम्ही पुन्हा फ्लॅशबॅक करू. मी प्रवीण म्हाळे आपल्यासोबत आहेत आणि एक शेवटची महत्त्वाची चर्चा आज आपण संस्थेच्या कार्यकारिणीसोबत करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा MH बिंदास न्यूज, कुठेही जाऊ नका. या सामाजिक संस्थेच्या अंतर्गत ज्या चारा छावणीचा उपक्रम या ठिकाणी राबवला गेला आहे, सर्वात महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी राबवला गेला आहे. या 2014 पासूनची तुमची जी संस्था आहेत, या संस्थेच्या अंतर्गत आणखी काही उपक्रम समाजासाठी राबवण्यात आलेत का, काय सांगाल?
मी याच्या पहिले 2015ला 450 रॅशन कार्ड वाटप केले होते. त्याच्यानंतर मध्ये एक वर्ष काही कार्य झालं नाही माझ्याकडनं. त्याच्यानंतर मी मागच्या वर्षी 2018ला पूर्ण 5 ते 6 गावामध्ये 175 गॅस कनेक्शन उज्ज्वला योजनेमधून वाटप केले. प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत ते पोहोचवले 100 रुपयामध्ये संस्थेच्या अंतर्गत.
संस्थेच्या अंतर्गत.
मी स्वतः प्रत्येक लाभार्थ्याकडून त्यांचं रॅशन कार्ड ऑनलाईन नंबर घेऊन आणि खंडाळ्याच्या गॅस एजन्सीपर्यंत पोहोचलो आणि प्रत्येकाला अभय पाटील चिकटगावकरांच्या हस्ते ते 175 गॅस कनेक्शन संस्थेच्या अंतर्गत वाटप केले.
आत्ताचा मला असं वाटतं की तुमच्या संस्थेनं 2014च्या नंतर जे उपक्रम राबवलेत ते उपक्रम राबवल्याच्या नंतर हा एक सर्वात मोठा उपक्रम म्हणायला हरकत नाही. आणि या उपक्रमाबद्दल तुम्ही कसं समाधान व्यक्त करताय? जवळपास 500पेक्षा अधिक जनावर आहेत आणि 200पेक्षा अधिक शेतकरी त्या पशुधनाचे मालक असणार आहेत. तर या शेतकऱ्यांच्या समाधानाबद्दल आणि तुमच्या उपक्रमाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला आमच्या उपक्रमाबद्दल एकच आनंद वाटतोय की शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं ही चारा छावणी आपण चालू केल्याबद्दल आणि प्रशासनही त्या बद्दल आम्हाला सहकार्य केलं.
प्रशासनाकडून आणखी काही अपेक्षा तुमच्या?
प्रशासनाकडून अपेक्षा म्हणजे एवढीच की त्यांनी आता जसं जसं आमचा जनावरांचा ओघ वाढता राहील त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि आर्थिक मदतही जास्तीची बिलं लवकरात लवकर काढ द्यावी बा, असं बस.
बिलं लवकर
<clears throat> सर्वात महत्त्वाचा विषय असतो की या ठिकाणी जसं संदीपानजी सानप असतील जिल्हाधिकारी, त्यानंतर तहसीलदार जे असतील, तलाठी पण आपल्यासोबत बसलेत. या सर्व उपक्रमामध्ये प्रशासकीय यंत्रणेचा चांगला हातभार पाहायला मिळाला. बहुतांशी असं होत नाही, सामाजिक संस्थांना एवढा सहकार्य मिळत नाही, मात्र ते या ठिकाणी प्रशासनाकडून चांगलं मिळालं वैजापूर तालुक्याचे सजग अधिकाऱ्यांमुळं. तर या अधिकाऱ्यांकडून पाठपुरावा करताना तुम्हाला प्रामुख्यानं होकार नकार असं बरंच काही अनुभवायला मिळालं असेल, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, असं मला तर कुठं काही जाणवलं नाही. मी 17 फेब्रुवारीपासून चारा छावणीचं प्रस्ताव तयार करण्याला लागलो. सुरुवातीला मला लोणीचे तलाठी गौतम आप्पा असेल, लोणीचे ग्रामविकास असं अधिकारी असेल, पशुसंवर्धनचे डॉक्टर असेल, यांनी एकत्रित येऊन कृषी सहाय्यक राजवळ साहेब असेल, यांनी मला एकत्रित येऊन एकत्रित अहवाल तयार केला. पूर्ण 16 गावं जॉईंट आहे या संस्थेला, आपला पशु मंडळाला, महसूल मंडळाला. तर त्यांनी त्या 16 गावांमध्ये जे चारा टंचाई कशी आहे, तिथं पाण्याची व्यवस्था कशी आहे, सगळं त्यांनी अहवाल एकत्रित तयार करून संयुक्त अहवाल मला त्यांनी दिला. आणि त्या अहवालावरती तहसीलदार साहेबांनी प्रस्ताव तयार करून कलेक्टर ऑफिसला पाठवून मला जिल्ह्यातील पहिली चारा छावणी म्हणून मला ऑर्डर दिली.
चारा छावणीबद्दल सगळं काही जाणून घेतल्यानंतर महाराष्ट्रातील आणखी काही संस्था चालवणारे आहेत, या सोनवणी सारखे असतील, त्यानंतर अध्यक्ष साहेबांसारखे असतील, असे अनेक तरुण आहेत जी शेतकऱ्यांची पोरं आहेत. मात्र संस्थेच्या अंतर्गत काय कुठला उपक्रम राबवावा जे त्यांना सुचत नाही, तर त्यांच्यासाठी हा निश्चितच प्रेरणादायी उपक्रम आहे. तर शेवटी जाता जाता महाराष्ट्रातील तुमच्यासारख्या काही तरुणांसाठी ज्यांच्याकडं अशा काही संस्था आहेत, जे आणखी काही बेरोजगार आहेत आणि तरुणांनी देशासाठी काय करावं हे सांगण्यापेक्षा राष्ट्रासाठी आणि आपल्या गावासाठी काय करावं याबद्दल काय सांगाल?
मी भरपूर तरुणांसोबत बोलतो. तरुण म्हणता की बुवा करण्यासारखं आम्हाला करायचं खूप आहे, पण आर्थिक नाही किंवा काय करावं सुचत नाही. असं हा तरुणांनी ध्यास काढून टाकावा. करण्यासारखं खूप काही आहे, फक्त आपण त्या मार्गाने गेलो पाहिजे. आणि तरुण जे काही हॉटेलवरती वेशीबाहेर बसता ते बसणं योग्य नाही. आणि अशा बऱ्याचशा काही करणं. आता 2014ला मला थोडंसं कळत न कळत मी जेव्हा एक बचत गटाचं काम करत होतो, महिला बचत गटाचं, त्यावेळेस एक संत तुकाराम चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून टुनकीची संस्था होती. त्या संस्थेसोबत मी एक महिला बचत गटाचं तालुका समन्वय म्हणून काम करत होतो. त्यावेळेस मला मी संस्था हे संकल्पना सुचली, आपण एक संस्था स्थापन करावी. आणि त्यावेळेस मी माजी आमदार कैलास पाटील चिकटगावकर यांच्या नावाने संस्था रजिस्ट्रेशन केली आणि त्यांचं एक स्वप्न आणि त्यांना एक श्रद्धांजली म्हणून मी एक चारा छावणी चालू केली. त्याबद्दल मला खूप आनंद होतो.
आता जर प्रमाण बघितलं, अँड्रॉइड मोबाईल आलेत आणि अँड्रॉइड मोबाईल आल्यानंतर पहिला मला वाटतं तो बुद्धिबळाचा कुठला तरी एक खेळ होता, तो जास्त खेळला जायचा, ज्यावरती 10 रुपये 20 रुपये असं ग्रामीण भागात बऱ्याच ठिकाणी आम्हाला चित्र पाहायला मिळालं, लुडो. आता लुडोनंतर पबजीचं फॅड तरुणांमध्ये वाढलं आहे आणि पबजी आणि लुडो याच्यामध्ये महाराष्ट्रातील जो तरुण आहे तो लुकडा होत चालला आहे, म्हणजे लुळा होत चालला आहे विचारांनी. तर अशा तरुणांसाठी काय सांगाल ज्यांनी तुमच्यासारखे प्रेरक उपक्रम राबवावेत?
त्यांनी ते सगळं लुडो असेल, पबजी असेल, हे सगळं बंद करायला पाहिजे आणि असं सामाजिक कार्यात असेल सहभाग नोंदवला पाहिजे या तरुणांनी. जसं सचिवांनी सांगितलं की हॉटेल असेल, AC बाहेर बसत असेल, ते सगळं बंद करून त्यांनी सामाजिक कामासाठी सहकार्य केलं पाहिजे.
मित्रांनो, हे होतं या लोणी खुर्द गावातील तरुण, मराठवाड्यातील एका प्रांतातील एका जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद नामक जिल्ह्यामध्ये लोणी खुर्द या गावात यांनी आपलं एक मोठं संस्था उभा करून संस्थेच्या अंतर्गत पहिलं मोठं पाऊल शेतकऱ्यांसाठी राबवलं आहे, शेतकऱ्यांसाठी काम केलं आहे. चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. कार्यक्रमात इथंच वेळ झाली इथं थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नवीन शोमध्ये नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा घेऊन आणि नवीन व्यक्तिमत्व घेऊन. तोपर्यंत मी प्रवीण बाडेत आपली रजा घेतो. पाहत राहा MH Bindass news.